शोधणाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड म्हणजेच O I C एलमध्ये भरती निघाली आहे. ही भरती Administrative Officer A O पदांसाठी असून एकूण तीनशे जागा भरल्या जाणार आहेत. यामध्ये जनरल स्ट्रीमसाठी दोनशे पंच्याऐंशी तर हिंदी राजभाषा पदांसाठी पंधरा जागा उपलब्ध आहेत. शैक्षणिक पात्रता काय आहे? पद क्रमांक एकसाठी तुम्हाला साठ टक्के गुणांसह, एस सी एस टीसाठी पंचावन्न टक्के, कोणत्याही शाखेतील पदवी, पदव्युत्तर पदवी आवश्यक आहे. वयाची अट एकवीस ते तीस वर्षे असून आरक्षित प्रवर्गाला नियमानुसार सूट मिळेल. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतात असेल. फी तपशील स्क्रीनवर पहा. आता अर्ज कधी करायचा? ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. परीक्षेच्या तारखा लक्षात घ्या. पूर्व परीक्षा दहा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि मुख्य परीक्षा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. अर्ज करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी ओ I C एलच्या अधिकृत वेबसाईटला नक्की भेट द्या. तुम्ही पात्र असाल तर लगेच अर्ज करा आणि अशाच सरकारी नोकरीच्या महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आपल्या रॉयल मराठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.